कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावरती खेडमधील कळंबणी गावानजीक महामार्ग खचला असून त्या ठिकाणी मोठमोठ्या भेगा पडलेल्या आहेत. वाळंजवाडी येथे असलेल्या ओढ्यावरील पुलाच्या दोन्ही बाजूला कॉन्क्रीटला मोठमोठे तडे जाऊन रस्ता खचण्यास सुरुवात झाली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून ही लेन वाहतुकीसाठी थांबवणे गरजेचे असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. पहिल्याच पावसात मुंबई गोवा महामार्गाची झालेली ही दैना अपघातांना निमंत्रण देणारी आहे. गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पावसाचा फटका मुंबई गोवा महामार्गाला बसला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भरणे नाका या परिसरात असलेले महामार्गाच्या खालील अंडरपास पाण्याने अक्षरशः तुंबले आहेत. महामार्गाच्या खाली ये जा करण्यासाठी तयार करण्यात आलेले व कोट्यवधी रुपये खर्च झालेले अंडरपास अपयशी झाल्याचे पाहायला मिळत आहे. सात ते आठ फूट उंच असलेले अंडरपास पूर्णपणे पाण्याने भरले आहेत. एवढेच नाही तर अंडरपासला लागून असलेला महामार्गाचा भाग देखील खचल्याचे पाहायला मिळते.